Mission fifty habit number five, पाचवी जी सवय आहे ती आहे सिम्पल आहे, रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सूर्यनमस्कार घालायचे. तर सन सॅल्युटेशन्स किंवा सूर्यनमस्कार आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण समहाऊ कधी ते काळाच्या ओघात कधी कधी मागे पडले असेल आणि जे लोक घालत असतील त्यांना खरंच ह्याचा खूप फायदा झालेला असेल आणि ते नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगतील. पण सूर्यनमस्कार चार पासून सुरू करते, म्हणजे तुम्ही चार राऊंड, सहा राऊंड, बारा, वीस किंवा ज्या दिवशी तुम्हाला एक्सरसाइज नाही करावीशी वाटत त्या दिवशी तुम्ही एकशे आठ वगैरे पण करू शकतात. माझा जो अनुभव आहे की सूर्यनमस्कार हे एक स्वतःच एक पूर्ण फुल बॉडी वर्कआउट आहे, कारण त्यामध्ये प्राणायाम होतो, त्याच्यामध्ये आसन होतात, त्याच्यामध्ये मेडिटेशन होतं आणि मेजर मसल ग्रुप आहे त्याच्यावर तुम्ही ॲक्च्युली बॉडी वेटनी तुम्ही त्याच्या त्याला स्ट्रेंथन करायला म मदत होते, जॉईंट्स बोन डेन्सिटी वाढायला मदत होते, जॉईंट्सच्या दृष्टीने ते चांगले आहे. तुम्ही फ्लेक्झिबिलिटीवर काम करू शकता सूर्यनमस्कार थ्रू, बॅलन्स सुधारतो, तुमचं स्वतःचं पॉश्चर देखील सुधारतं. तर सूर्यनमस्कारचे बरेच फायदे आणि त्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सूर्यनमस्कारमुळे ॲक्च्युली हार्ट हेल्थ चांगली होते, कारण जर तुम्ही सूर्यनमस्कार फास्ट म्हणजे पटपट जर घातले तर खरं कार्डिओ वर्कआउटसारखं ते होतं आणि त्याच्यामुळे सर्क्युलेशन वाढतं आणि लंग कपॅसिटी पण सुधारते. सूर्यनमस्कार हे खरं वजन कमी करायला देखील चांगलं आहे, कारण just like any other workout त्याच्यामुळे कॅलरीज बर्न होतात, मेटाबॉलिझम सुधारतं आणि इतकंच नव्हे तर it tones your arms, thighs, abdomen आणि वेस्ट, म्हणजे आपल्याला इन ऑल बॉडी स्ट्रक्चर पण बदलायला मदत होते. सूर्यनमस्कारमुळे मेंटल क्लॅरिटी देखील सुधारते. काय होतं, आपण डीप ब्रीदिंग करतो जेव्हा आपण सूर्यनमस्कार घालतो तेव्हा आपोआपच काय होतं, आपल्याला काम आणि स्ट्रेस फ्री किंवा एन्झायटी होत नाही. आणि अजून ह्यामुळे काय होतं की कॉन्फिडन्स वाढतो, रेझिलियन्स वाढतो आणि फोकस देखील वाढतो. सूर्यनमस्कारमध्ये आपण खूप बऱ्यापैकी वाकतो किंवा ट्विस्टिंग आणि टर्निंग करतो, त्यामुळे काय होतं की आपली आपले काही जे अवयव आहेत म्हणजे मेन तर आपली डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ती खूप ॲक्टिव्ह होते आणि आपल्याला बॉवल मुवमेंटला ते सोपं जातं. सूर्यनमस्कारमुळे काय होतं, आपल्या इंटरनल ऑर्गन्स आहेत त्यांना खरं मसाज होतो, म्हणजे लिव्हर, किडनी, पॅनक्रियास, कारण आपल्याला भरपूर ट्विस्टिंग आणि टर्निंग करावं लागतं. मला असं वाटतं जेव्हा तुम्ही सूर्यनमस्कार घालतात तेव्हा आपण ज्या पद्धतीने बॉडी अशी आपण पिळून काढल्यासारखी होते, कारण आपण इतक्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने टर्न आणि ट्विस्ट करतो, त्यामुळे आपोआपच डिटॉक्सिफिकेशन होतं बॉडीचं, लिम्फ नोडपासनं किंवा बाकी शरीरातले सगळे काही जे काही वायू आहेत वगैरे सगळे बाहेर फेकल्या जातात आणि तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. त्यामुळे खरं इंटरनल ऑर्गन्स काइंड ऑफ क्लिनिंगचं काम सूर्यनमस्कारमुळे होतं. सूर्यनमस्कार मसल्स आणि बोन स्ट्रेंथन करायला मदत करतात, त्यामुळे तुमची कोअर म्हणजे आपला पोटाचा घेर पण जाऊन आपल्याला आपोआपच you know जरासं स्ट्रेंथन होतात ॲबडोमन, पाठीचं आपलं आरोग्य सुधारतं, म्हणजे बॅक हेल्थच्या दृष्टीने सूर्यनमस्कार अगदी चांगले आहेत. आणि मला वाटतं इन जनरलच सगळे स्टिफनेस, जॉईंट स्टिफनेस जातो. सूर्यनमस्कार तुमचे हॉर्मोनबॅलन्स करायला देखील मदत करतं. त्यामुळे माझ्या ज्या कुठल्या मैत्रिणी आहेत ज्या पेरीमेनोपॉज, मेनोपॉज किंवा पोस्ट मेनोपॉजमध्ये आहे त्यांना खूप चांगलं आहे, कारण हे सूर्यनमस्कारमुळे endocrine gland, adrenal gland, reproductive gland ह्याचं सगळ्यांचं स्टिम्युलेशन होतं आणि त्यामुळे हॉर्मोन्स बॅलन्स होतात. इतकंच नव्हे तर स्त्रियांना मेन्स्ट्रुअल हेल्थ आणि मेनोपॉझल हेल्थ याच्या दृष्टीने देखील सूर्यनमस्कारचा खूप फायदा होतो. आता शेवटचा जो फायदा आहे तो खरंच मला स्वतःला त्या बेनिफिटचा खूप उपयोग झाला आहे. सूर्यनमस्कारच्या फायद्यांमध्ये हा सगळ्यात मोठा फायदा मला जाणवला, एनर्जायझिंग the body. आणि ह्याची मी स्वतः जागृत उदाहरण आहे असं म्हणेन, कारण मला स्वतःला जाणवलं. सूर्यनमस्कार जर घालत असेल तर तुम्हाला अजिबात थकल्यासारखं होत नाही. आणि ह्याला म्हणजे ऑफकोर्स आता हे आपण सगळे सायंटिफिक पण रिझन्स पाहिले, पण मी तुम्हाला ह्याच्यात आज एक थोडा स्पिरिच्युअल रिझन माझं सांगेल की मला काय अनुभव आला. तर मला असं वाटतं की सूर्यदेवता ही देणारी देवता आहे. म्हणजे आता तुम्ही नास्तिक जरी असाल तरी आपण सगळे मानतो की कुणीतरी हे विश्व, म्हणजे कुठेतरी हे विश्व घडलंय, म्हणजे काहीतरी एक सुपर पॉवर आहे. सो तर आपल्याला देव दिसत नाही असं बरेच लोक म्हणतात, आता प्रत्येकाचे अनुभव असतात, पण मग देणाऱ्या दे, देणारी देवता कुठली आहे तर सूर्यदेवता, आता ती आपल्याला दिसते. आणि कसं तर आपल्याला पूर्ण अनकंडिशनल सारखी देत राहते, म्हणजे रोज सातत्याने सूर्यदेवता उगवते, आपल्याला भरभरून you know प्रकाश देते. त्याच्यामुळे आपण ऑफकोर्स बाकी पण बरेच फायदे होतात, आपण सगळं अनुभवतो सूर्यामुळे. आणि आता त्या सूर्यदेवतेला तुम्ही सकाळी जेव्हा ते येतात, म्हणजे लिटरली पहाटे जेव्हा ते उगवतो सूर्य, तेव्हा तुम्ही जर उठून ते नमस्कार केले किंवा ती जी वंदना केली तर ते ती देणारीच देवता आहे, तर ती इतकी अजून भरभरून आपल्याला देते. आणि सूर्यदेवता ही एनर्जी सोर्सच आहे, त्यामुळे एवढा एवढी जगात प्रकाशाची एनर्जी सूर्यदेवता देते. त्यामुळे ही एनर्जी आपल्याला जर म्हणतो ना स्वतःत आणायची असेल तर फक्त सकाळी, अक्षरशः सकाळी पहाटे सूर्य उगवायच्या वेळेस जर तुम्ही हे सूर्यनमस्कार घातले तर तुम्हाला स्वतःला जाणवायला लागेल. तर तुम्ही इनफॅक्ट पुढचे सात दिवस हे करून बघा की पहाटे सूर्य सूर्योदयाच्या वेळी उठून सूर्यनमस्कार घालायचे आणि तुम्हाला स्वतःला स्वतःमध्ये खूप फरक जाणवायला लागेल. सिंपल गोष्ट आहे आणि कदाचित तेच असतं की आपल्याला अवघड गोष्टी करायचं जास्त असं वाटतं त्यांनीच गोष्टी घडू शकतात किंवा त्यांनीच आपल्यामध्ये बदल होऊ शकतात. खरं साध्या छोटे छोटे जे आपण मायक्रो हॅबिट म्हणतो किंवा छोट्या सवयी पण आपल्याला खूप मोठे फायदे देऊन जातात. आणि सूर्यनमस्कार पहाटे सूर्योदयाच्या वेळी घालणं ही हा नक्की सगळ्यात जास्त फायदेशीर आहे. आपलं मिशन फिफ्टीचं चालू आहे आणि तुम्ही आता हे आपली पाचवी सवय जी आपण लावून घेणार आहोत, तुम्ही पूर्वीच्या सवयी करताय का, की तुम्हाला आतापर्यंत कसं वाटतंय याबद्दल मला कमेंटमध्ये जरा सांगा की तुम्हाला माझे विचार पटता तरी आहे का, कारण मला खरंच कळत नाही की तुम्ही करून बघतायत का, कारण आपल्याला लाईक्स तर मिळत आहेत, शेअर्स पण मिळतात, पण मला कळू दे की तुम्ही हे करताय का. सो तुम्ही नक्की करा. सूर्यनमस्कारचा मात्र अगदी मनावर घ्या. पहाटे सूर्योदयाच्या वेळी जमलं तर उत्तम, नाही जमलं तर दिवसभरात कधीतरी घाला, पण नक्की सूर्यनमस्कारचा उपयोग करून घ्या, कारण ती सूर्यदेवता देणारी देवता आहे आणि तुम्हाला भरपूर एनर्जी देईल. आता थोडं एक तीन चार गोष्टी आपल्याला सूर्य नमस्कारच्या बाबतीत लक्षात ठेवायच्या आहे. सगळ्यात पहिली म्हणजे जर तुम्ही कधीच घातले नसेल किंवा बंद केलेले असेल बरीच वर्ष तर चारपासनं सुरू करा. आधी चार राऊंड, मग सहा, बारा असं करत करत वाढवत जा आणि मग कधीतरी एकशे आठ असं करा. दुसरं एक आहे की तुम्हाला जर माइंडफुलनेस हवा असेल तर शांततेत श्वासाकडे लक्ष देत व्यवस्थित घाला. पण तुम्हाला जर खरंच कार्डिओ ॲक्टिव्हिटी हवी असेल त्यातनं तर तुम्ही थोडेसे फिटनेससाठी थोडेसे क्विकली घालू शकतात सूर्यनमस्कार. अजून महत्त्वाचं म्हणजे की रिकाम्या पोटी सूर्यनमस्कार घालायचे आहेत आणि स्पेशली पहाटे पहाटे घातलेले उत्तमच आहे, ते आपण आत्ता बघितलं. पण समजा काही कारणाने तुम्हाला सकाळी जमलं नाही तर मग दिवसभरात तुम्ही कधी पण ते करू शकतात. पण फक्त एक लक्षात ठेवा की ॲटलिस्ट दोन ते तीन तास आधी अगोदर खाल्लेलं पाहिजे आणि म्हणजे थोडंसं तरी पोट रिकामं पाहिजे, तर मग त्याचा जर आपल्याला व्यवस्थित घालता येतात आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. ओके, सो हे आहे सूर्यनमस्कारचं. तुम्हाला कसं वाटतंय आतापर्यंत, तुम्ही ह्या हॅबिट्स फॉलो करतायत का ह्याच्याबद्दल मला नक्की सांगा, कमेंट्स टाकत राहा मात्र. पण समजा हे सगळं नाही केलं तर सूर्यनमस्कार मात्र नक्की घाला.